मला फक्त दोन स्पेसिफिक प्रश्न विचारायचे आहेत की शासनाकडून कंत्राटी कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या वेतनाची रक्कम आणि प्रत्यक्षात कंत्राटदाराकडनं कर्मचाऱ्यांना देण्यात येणारं वेतन यामध्ये फार मोठी तफावत असल्याची चर्चा आहे, ती दूर करण्याची आपल्याला काही उपाययोजना करता येऊ शकते का? आणि तीनही शासकीय वीज कंपन्यांमध्ये कंत्राटदार विरहित रोजगार पद्धती अवलंबल्यास शासनाला त्याचा फायदा आणि लाभ होऊ शकतो का?
त्यांना मला म्हणतात की चार दिवसाची तीन दिवसाचा करायचं मी त्यांना सांगितलं पण द्या.
आणि या संबंधात काही रिव्ह्यू आपण घेऊ शकतो का?
माननीय सभापती महोदय, आता आपण सगळं त्यांचा जो काही पगार आहे हा थेट त्यांच्या खात्यामध्ये देतोय. आता काही तो रोखीने किंवा वेगळ्या पद्धतीने दिला जात नाही, थेट त्यांच्या खात्यामध्ये दिला जातोय. अर्थात त्यातही काही ठिकाणी मला असं वाटतं की अशा देखील तक्रारी आलेल्या आहेत की आम्हाला खात्यात दिल्यानंतर आमच्याकडनं काही पैसे मागितले जातात, तर त्या संदर्भातही निश्चितपणे कारवाई केली जाईल. अशा प्रकारे जर पैसे मागितले जात असतील तर जो कोणी कंत्राटदार आहे त्याच्यावर कारवाई केली जाईल. आत्ता जे सन्माननीय श्रीकांत भारतीयजींनी मांडलं आहे की कंत्राटदार विरहित करता येईल का, तर त्या संदर्भात मुळातच आम्ही सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा अभ्यास केला. कारण काही मध्यंतरी म्हटलं होतं की रोजंदारी म्हणून यांना ट्रीट करता येईल का किंवा अन्य काही करता येईल का, पण त्यात अगदी स्पष्ट सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, त्यामुळे यांना कंत्राटदाराच्या थ्रूच आपल्याला त्या ठिकाणी ठेवावं लागेल. मात्र त्यांना सामावून घेण्याकरता आपण काही प्रयत्न केले आहेत, जसं जेव्हा रेग्युलर भरती होते त्यांना आपण ॲडिशनल मार्क्स दिलेले आहेत रेग्युलर भरतीमध्ये की जेणेकरून त्यांना ॲडव्हान्टेज मिळालं पाहिजे. तर ज्यांनी पाच वर्ष काम केलं त्यांना प्रत्येक वर्षाचे दोन मार्क आपण देतो, म्हणजे दहा मार्क त्यांना ॲडिशनल मिळतात आणि त्यामुळे त्या भरतीमध्ये त्यांना आपण सामावून घेऊ शकतो. मध्यंतरी काही लोकांनी हरियाणाचा एक पॅटर्न सांगितला होता, त्याचा देखील आपण अभ्यास केला आणि हरियाणा पॅटर्नमध्ये जे जे आहे ते सगळं आपल्याकडे आपण ऑलरेडी करतो आहे हे देखील त्या ठिकाणी लक्षात आलं आणि आपण संघटनांच्या देखील ते लक्षात आणून दिलेलं आहे. तथापि याला जर अजून काही पारदर्शी पद्धतीनं करता येत असेल तर तो करण्याचा आमचा मानस आहे. सदस्यांनी जर काही तशा सूचना दिल्या आणि त्या व्यवहार्य असल्या तर त्या देखील आम्ही निश्चितपणे मान्य करू.